Good morning students. आज आपण शिकणार आहोत टेन्स. टेन्स म्हणजेच काळ. काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. आणि या तीन काळाचे परत चार उपप्रकार आहेत, ते म्हणजे simple tense, continuous tense, perfect tense आणि perfect continuous tense. Simple present tense. आज आपण शिकणार आहोत simple present tense. Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळाचा उपयोग कशासाठी केला जातो, तर नेहमीची क्रिया व्यक्त करण्यासाठी. आणि हा जर मराठीमध्ये वाक्य असेल तर तो काळ कसा ओळखायचा? मराठी वाक्याची ओळख. वाक्याच्या शेवटी तो, ते, त, ता, तो आणि त असेल तर ते म्हण तो म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स. या काळाची रचना आहे कर्ता प्लस क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजे subject plus verb and object. आता उदाहरणे बघू आपण. मी लिहितो. मी लिहितो या वाक्याच्या शेवटी काय आहे? तो, म्हणजेच हा कोणता काळ आहे मग? साधा वर्तमान काळ. तर आपण मी म्हणजे काय? आय, आणि लिहितो म्हणजे राईट. तर रचना कशी होईल? I write. I हे काय आहे? कर्ता, आणि राईट हे आहे क्रियापद. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वर्बचा पहिला फॉर्म येतो, म्हणजे राईट आहे. राईटचे किती, वर्बचे किती फॉर्म आहेत? चार, V one, V two, V three आणि व्ही फोर. तर राईट हा व्ही वन फॉर्म आहे, तो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये येतो. मी गोष्ट लिहितो या वाक्याच्या शेवटी तो आहे, म्हणजे हे वाक्य देखील सिम्पल प्रेझेंट टेन्सचे आहे. ते वाक्य कसं तयार होईल मग इंग्लिशमध्ये? तर आय म्हणजेच मी, गोष्ट म्हणजे स्टोरी आणि लिहितो म्हणजे राईट. पण आपल्याला मी I story right असं लिहिता येईल का? नाही, कारण की त्याची रचना अशी आहे की subject plus verb plus object, म्हणून अगोदर कर्ता घे कर्ता घ्यावा लागेल आपल्याला. सब्जेक्ट नंतर क्रियापद, नंतर क्रियापद येण क्रियापदानंतर येणारा भाग म्हणजेच ऑब्जेक्ट. कर्ता आय, क्रियापद राईट आणि कर्म स्टोरी, म्हणून हे वाक्य असे तयार होईल, I write a story. तू आनंदी दिसतो, यामध्ये दिसतो म्हणजे हे वाक्य आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. तर मग you look happy, यामध्ये यू आहे सब्जेक्ट, लुक आहे व्ही वन आणि हॅपी आहे ऑब्जेक्ट. मी शाळेत जातो, I go to school. मी कादंबरी लिहितो, I write a novel. मी गाणे गातो, I sing a song. ती गोष्ट लिहिते, She writes a story. ती शाळेत जाते, She goes to school. ती गाणे गाते, She sings a song. वरील वाक्यामध्ये राईट्स, गोज, सिंग्स ही क्रियापदे आली आहेत, पण या वाक्यातील क्रियापदाला यस हे प्रत्यय लागले आहे, कारण कर्ता एकवचनी आहे. कर्ता एकवचनी असेल तर क्रियापदाला यस प्रत्यय लावतात.
म्हणजे आता तो तो येतो, हे काय आहे? तो एक वचनी आहे म्हणून तो येतो. तो ही कम येणार नाही तर he comes येईल. He play येणार नाही तर he plays, म्हणजे प्लेला एस लागेल. आणि तो लाफ ही लाफ्स, म्हणजे ही लाफला एस हे प्रत्यय लागेल. ही वाक्य आता तुम्ही स्वतः तयार करायचे आहेत. कर कर्ता अनेक वचन अनेक वचनी असेल तर क्रियापदाला एस लागत नाही. म्हणजे ते ते म्हणजे दे कम, कम्स लागेल का याला? एस लागेल का कमला? नाही, कारण कर्ता यामध्ये अनेक वचने आहे. या वाक्या या वाक्यातील क्रियापदाला एस लागणार नाही. ते खेळतात, ते हसतात, ते येतात, दे कम, ते खेळतात, they play, ते हसतात, they laugh. क्रियापदाला एस लावताना क्रियापदाच्या शेवटी O S X S H आणि सी एच असल्यास एस ऐवजी ई एस लावावे. तो शिकवतो, ही टीच, इथं टीच आहे पण इथं सी एच लास्टला असल्यामुळे फक्त एस लागणार नाही तर ई एस लागेल. तो जातो, ही गो, आणि हा एक वचनी असल्यामुळे का काय लागेल त्याला? एस. पण वाक्य शेवटला काय आहे? O S X S H C H पैकी आहे असल्यामुळे त्याला काय लागेल? E S. कळालं का हे? आज ही वाक्य तुम्ही तयार करायचे आहेत. येईल का तयार करता? मी जिंकतो, तू वाचन करतो, ती कविता लिहिते, ते शिकवतात, आम्ही खेळतो, आम्ही लिहितो, ती शिकते, ती वाचन करते, ते हसतात आणि दिया जिंकते. तर हे वाक्य कोणते सांगा बरं. आता हे तुम्हाला ओळखूच येईल, कारण की या वाक्याच्या शेवटी काय आहे? तो, ते, त. तर ही वाक्य आहेत सिम्पल प्रेझेंट टेन्सची, बरोबर. तर तुम्हाला ही वाक्य तयार करायचे आहेत. So make this sentence and send in comment. Thank you. Like and subscribe.